जिव्हाळा फाउंडेशनतर्फे बुधगाव आणि पंचक्रोशीतील शालेय वयोगटातील मुलांसाठी भव्य उन्हाळी शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. या शिबिरात मुलांसाठी क्राफ्टिंग, चित्रकला, धनुर्विद्या, रायफल शूटिंग, सर्प जनजागृती, विज्ञानातील प्रयोग, सायकल रिपेअरिंग, मोडी लिपी प्रशिक्षण, मनोरंजन खेळ, इलेक्ट्रिकल तंत्रज्ञान असे अनेक उपक्रम राबवण्यात आले. सदर शिबिर हे सालाबादप्रमाणे बुधगाव इथल्या सरोज उद्यान या ठिकाणी घेण्यात आले. या शिबिरासाठी मुख्यत्वे गीताताई पाटील, प्राध्यापक शिवाजी पाटील, बालाजी केटरर्सचे रवी पाटील, बालाजी ग्राफिक्स विनायक भाकरे, ओंकार पवार इत्यादींचं सहकार्य लाभलं. शिबिराचं संयोजन जिव्हाळा फाउंडेशनचे अध्यक्ष प्रशांत मुळीक, मेजर नारायण जाधव, विश्वनाथ माने, सुभाष पोद्दार, विठ्ठल कोळी, संजय कडते, डॉक्टर प्रकाश महामुनी, मनोज कुमार मुळीक, विजय उंटवाले, महादेव चव्हाण, सिद्धार्थ गोकावे, वरद हेगडे इत्यादींनी केलं. एकूण सत्तेचाळीस मुलांनी या शिबिरात सहभाग नोंदवला.
मी काय केलं बघितलं तुम्ही? काय केलं? कापलं. मग काय झालं? कापल्यामुळे काय झालं? कसं काय वाजलं? कसं पण कापलं तर वाजेल? मग कसं कापायला लागेल? काय करायला लागेल? आडवं. तुझ्या ह्याला कापून दाखव.
उभा राहा, उभा राहा, लागल कात्री. हे बघा, ते बस करतोय.
हा, आता वाजव. वाजते का बघ. बघ की वाजते. नाही, मग काय काय तर वेगळं केलं.
हा, ओंकार जाव.
हा, सांग.
ओंकार बघ, हुशार आहेस काय? ओंकार दे. ओंकार नाही वाजली तर बघ आता.
सांग, काय आहे सांग. व- कळ. ए, तिला एक दे रे काठी. हा, सांगतो हे बघा.
ते आता हे पुढे ऐका ते.
कळलं ना? बर.